nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मेहकर कृषी महोत्सवापासून दुरावलेले शेतकरी आता राज्य जिल्हा कृषी विभाग आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने 25 ते 30 जानेवारी या कालावधीत 5 दिवसीय बुलडाणा जिल्हा कृषी महोत्सवाचे आयोजन मेहकर येथील राजश्री आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले आहे. यामध्ये सुमारे 300 स्टॉल्स उभारण्यात आले असून या कृषी महोत्सवाला शेतकरी आणि नागरिकांनी भेट देण्याचे आवाहन बुलडाणा खासदार प्रतापराव जाधव यांनी केले. जिल्हा कृषी महोत्सव आणि प्रदर्शनीचे उद्घाटन खासदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील हे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या मेहकर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, ज्याला आपण आत्मा म्हणून या ठिकाणी ओळखला जातो, ते मेहकर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि लोणार कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या माध्यमातून या परिसरातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी भव्य दिव्य कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावी, शेतीमध्ये जी काही नवीन क्रांती झालेली आहे, नवीन उपकरणं शेतीकामाची या ठिकाणी आलेली आहेत, नवीन नवीन पिकाच्या व्हेरायट्यासुद्धा या ठिकाणी अनेक कंपन्यांना शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी किंवा पाहण्यासाठी या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. खरं म्हणजे ही कृषी प्रदर्शनी शेतकऱ्यांसाठी एक ज्ञानाची पर्वणी आहे, मेजवानी आहे आणि खूप मोठं शेतकऱ्याला यातून त्या ठिकाणी मार्गदर्शन आणि ज्ञान प्राप्त होणार आहे. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनीला अवश्य भेट द्यावी अशा प्रकारचं आवाहन करतो. या प्रदर्शनीमध्ये जवळपास 275पेक्षा जास्त स्टॉल सध्या स्थितीमध्ये या ठिकाणी लागलेले आहेत आणि दूरदूरवरून या ठिकाणी अनेक लोकांनी या प्रदर्शनीमध्ये सहभाग घेतलेला आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.